घ्या. हिरण्यगर्भगर्भस्थं. पहिल्यांदी उजव्या पायावरती गडबड करू नका, गडबड करू नका. इथून सूचना दिल्यानंतरच सर्व तिथं होणार आहे व्यवस्थित. समोरून दिसलं पाहिजे सगळ्यांना, असंही उभं राहा. दिसत नाहीये का? कॅमेरावाल्यांना विनंती आहे, थोडंसं बाजूला येऊन शूटिंग करा, जेणेकरून मागच्या सर्वांना दिसेल. हात जोडा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पादीय समर्पण. एक जणांनी पाणी वाहायचं आहे, म्हणजे बाकीच्यांना पण सर्व वाहता येईल. आपल्याजवळ तीर्थ आहे. एक जणांनी पायाला स्पर्श करून ते चोळा. ओम भूर्भुवः स्वाहा. गुरुचरणारविंदाभ्यां नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्ते सुवर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. दुधाचं घ्या, दूध वहा. पयः पृथिव्यां पयः ओषधीषु पयो दिवि अंतरिक्षे पयोदाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यम्. एक जणांनी एक वाहिलं का त्यांनी बाजूला येऊन जा, म्हणजे मग दुसऱ्याला पण आपल्याला ते देता येतं. पयस्नानं समर्पयामि. एक जणांनी चांगलं पाणी वाहा, एक एक चमचा दोन्ही पायांवरती. शुद्धोदक स्नानं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. दह्याचं घ्या. ओम भू. नंतर तुपाचं घ्या. करंगळी जवळच्या बोटाने दोन्ही पायांना थोडं थोडं तूप लावायचंय फक्त करंगळी जवळच्या बोटाने. ओम भूर्भुवः स्वाहा. गुरुपादुकाभ्यो नमः. घृतस्नानं समर्पयामि. चांगलं पाणी वहा. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्ध आचमनीयं समर्पयामि. करंगळी जवळच्या बोटानेच मध लावा. उजव्या पायाला पहिले, नंतर डाव्या पायाला. तरुपुष्प समुद्भूतं सुस्वादु मधुरं मधु तेजपुष्टिकरं दिव्यम स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. मध्वा स्नानानि समर्पयामि. चांगलं पाणी वाहा एकदा एकदा. शुद्ध भुवस्थान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे पुष्पस्नानानि समर्पयामि. शुद्धोदकेन स्नाप्य. ते सर्व पंचामृताचं ताट आमच्याकडे देऊन टाका व्यवस्थित. एक जणांनी खालचं पंचामृताचं तीर्थाचं भांडं उचलून घ्या, नॅपकिन घ्या. नंतर स्वच्छ झालं का मग आपण.
वस्त्र घाला. जुवासुवासाः प्रमीद आगासौश्रयान् भवति जायमानः तं धीरासः कवयोन्नयन्ति स्वाध्यो न सा देवयन्तः. महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज की. पुष्पमाला हार द्या, हार हार. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. मालियादीन परमानंद गिरीजी महाराज की. फुल टाका. ओखलयः समवदन्त सोमेन सह राज्ञा यस्मै ग्रेणोदे ब्राह्मणस्तद्गुण राजन् पारयामसि. नीलांजली ओवाळा. धूपमगर्हापयामि, दीपं दर्शयामि. श्रीफळ आणि दक्षिणा सर्वांनी तिथं बाबाजींचं एक एक जणांनी प्रणाम करायचा आहे. श्रीफळ जे आणलं असेल तुम्ही ते बाबाजींजवळ द्या, अर्पण करा. तिथलं सर्व उचलून घ्या. हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसो अनंत पुण्यफलदं शांतिं.